मी लहानाचा मोठा झालो इकडे बाजूला. म्हणजे जर मी असं सांगितलं की धारावीकरांना, भाई और बहनों, मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता है, मैं बचपन से आपका पड़ोसी रहा हूं, आपको काटने वाला मच्छर ही मुझे काटता है. हे असं नातं जोडायला काही जोडू शकतो, पण एक वास्तव आहे. मी गेली 50-60 झाली, आता 56-60 वर्ष झाली, 60 वर्ष झाली आम्ही कलानगरमध्ये राहतोय. तेव्हाची धारावी कशी होती, तेव्हा इकडे काय होतं, मुळात हा रस्ता होता का, खाडी होती, चौफेर पसरलेली खाडी. पण तेव्हापासून सरकारी कर्मचारी वसाहत होती. आता 4 दिवसापूर्वी मी त्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात जाऊन आलो आणि त्यांना पाठिंबा देऊन आलो जुन्या पेन्शन योजनेसाठी. जुनी पेन्शन योजना आपलं सरकार येणार आणि आपण ती लागू करणार. पण त्याच बरोबरीने हे जे वांद्रे वसाहतीतील सगळे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना तिथल्या तिथे घर देण्याचा निर्णय आमच्या महाविकास आघाडी सरकारने घेतलाय. हा जेवढा झटपट तुम्ही अंमलात आणला तेवढा तो आणून दाखवा, हिंमत असेल तर करून दाखवा, का तोही भूखंड तुम्ही अदानीच्या घशात घालणार आहात. कारण संपूर्ण सबकुच अदानी, धारावी अदानीकडे, मला तर कळलं की देवनार सुद्धा अदानीकडे देत आहेत, ती 350 एकर जमीन, ही 650 एकर जमीन, एअरपोर्ट तर आपणच दिलेला आहे, मोतीलाल नगर दिलेला आहे, नवीन विमानतळ दिलेलं आहे, मिठागर पण आता हो, मिठागराचा आणखीन एक प्रश्न आहे, रेक्लमेशन अदानी, आदर्शनगर अदानी, अभ्युदयनगर अदानी. म्हणजे राहुल गांधी पूर्वी म्हणाले होते की ये सूटबूट की सरकार है, सूट त्यांना आणि बूट आम्हाला. हे असं नाही चालणार. जर आमच्यामध्ये आलं तर बूट काय असतो ती ही संपूर्ण जनता दाखवून देईल. कारण धारावीमध्ये चपला सुद्धा बनतात, धारावीमध्ये असं काय बनत नाही, लोणची बनतात, पापड बनतात. जास्त नादी लागाल तर पापडासारखे लाटून वाळत टाकू उन्हामध्ये आम्ही तुम्हाला. पण सगळं काही देणारी धारावी आहे. म्हणून आमची मागणी पहिली हीच आहे की पात्र आणि अपात्र कोण ही पात्र ठरवणार, ही ठरवणारी पात्र कोण आहेत? ही कुठून तरी पात्र येतात आणि आमच्या लोकांना अपात्र ठरवतात. करोनाचं संकट जेव्हा आलं होतं मुंबईवरती, धारावीवरती, सगळे घाम फुटला होता. दिल्लीतनं फोन यायचे, उद्धवजी क्या करेंगे, क्या करना है, ऐसा करो वैसा करो. म्हटलं तुम्ही थाली बढाओ, हम हमारा काम करते हैं. तुम्ही फक्त एवढंच सांगा, गो करोना गो, थाली बढाओ, कोलांटे उड्या मारा, दिवे लावा, दिवे विझवा, हेच धंदे तुम्ही केले. पण धारावी सुद्धा करोनाशी लढली. अरे करोनाशी लढून जिंकणारी धारावी अदानीला शरण जाईल काय?